आणि त्यामध्ये बारामतीमध्ये एक पहिलं मॉडेल स्थानक होतं आहे याबद्दल देखील मी अजितदादांचं मनापासून अभिनंदन करतो त्यांना धन्यवाद देतो एक चांगली सुरुवात आपण या ठिकाणी केलेली आहे आज आपण पाहतोय की मगाशी देवेंद्रजी म्हणाले की हे जो महारोजगार मेळावा आहे त्याची खूप प्रसिद्धी झाली आज पवार साहेब पण इथं व्यासपीठावर हो आहेत अजितदादा पण व्यासपीठावर आहे सरकारचं काम असलं तरी सुद्धा आमचं सरकार लोकाभिमुख आहे सर्वसामान्यांचं आहे राजकारण विरहित आहे आणि त्याची प्रचिती आज इथे आपण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते त्यामुळे विकासामध्ये आम्ही कुठलंही राजकारण आणू इच्छित नाही सर्वांना सोबत घेऊन या सरकारचं काम पुढं चाललेलं आहे आणि म्हणून शासकीय नोकऱ्या ज्या होत्या नोकरी नोकऱ्या बंद होत्या आज आपलं सरकार आल्यानंतर पंच्याहत्तर हजार लोकांना नोकऱ्या देण्याचा निर्णय झाला जवळपास ते आता एक लाख साठ हजारावर त्याचा आकडा गेला आहे आणि आता ज्या नोकऱ्या जवळपास पोलिसांच्या भरती चालू आहे पोलिसांची भरती जवळपास आज आपण पाहतोय की सत्तावीस हजार बावीस हजार पोलिसांची भरती होते शिक्षकांची तीस हजाराची भरती होते आणि त्यामध्ये मराठा समाजाला आरक्षण दिलेले तेही त्या भरतीमध्ये सामील होत आहेत आज त्यांनाही त्या भरतीचा लाभ मिळतोय हे देखील मी या ठिकाणी सांगू इच्छितो आणि म्हणून आज या आपल्या स्किल डेव्हलपमेंट आणि आपल्या लोडांच्या विभागाच्या माध्यमातून आपण अनेक लोकांना नोकऱ्या दिल्या आज जवळपास या महारोजगार मेळाव्यातून पंचवीस हजार मुलांना रोजगार मिळणार आहे नागपूरला देखील जवळपास पंधरा हजार मुलांना मिळाला यापूर्वी झालेल्या लातूरमध्ये देखील हजारो लोकांना रोजगार मिळाला नगरमध्ये देखील रोजगार मिळाला उद्या ठाण्यामध्ये होईल आणखी इतर ठिकाणी होईल तिथे देखील खूप मोठ्या प्रमाणावर रोजगार या ठिकाणी मिळणार आहे आणि म्हणूनच मी या ठिकाणी आपल्याला एवढंच सांगेन की शासन आपल्या दारी हा देखील आपल्या राज्य सरकारचा लोकाभिमुख कार्यक्रम आपण पार पाडला योजना होत्या निर्णय होते लाभार्थी होते लाभ होते, होते परंतु जे काही चक्रा मारणं खेटे मारणं ही कटकट -कट नको म्हणून ते लाभ सोडून देत होते लोक आणि म्हणून आम्ही शासन आपल्या दारी थेट एका छताखाली जाऊन लोकांना मग ते लाभ आहेत घराचा लाभ असेल त्यामध्ये महिला बचत गटाचा लाभ असेल शेतकऱ्याला ट्रॅक्टर असेल पॉवर ट्रिलर असेल ड्रोन असेल हार्वेस्टर असेल अशा प्रकारचे अनेक त्यांना आवश्यक जे ज्या वस्तू आहेत त्या देण्याचं काम सरकारने एका छताखाली घेतलं बांधवानो शेतकऱ्यांना आणि नागरिकांना या शासन आपल्या दारीमधल्या कार्यक्रमातून का दोन कोटी साठ लाख लोकांना लाभ मिळाला त्यांच्या एका छताखाली शासन आपल्या दारीच्या माध्यमातून आणि म्हणून हा देखील आम्ही शासन आपल्याला रोजगार देण्यासाठी देखील एका छताखाली आपण हा कार्यक्रम का आयोजित केला पहिलं सरकार असेल की सिलेक्शन झालेल्या दा लोकांना अपॉइंटमेंट देणारं सभागृहामध्ये दे बोलवून त्यांना नियुक्त्या देणारं हे पहिलं सरकार असेल हे मी अभिमानाने या ठिकाणी सांगतो शेवटी हा भारत देश आपला तरुणाईचा देश आहे आणि म्हणून आदरणीय प्रधानमंत्री महोदयाने देखील डायरेक्ट अपॉइंटमेंट लेटर देण्याचा जो उपक्रम केला त्यामध्ये जवळपास दहा लाख लोकांना नोकऱ्या देण्याचं टार्गेट ठेवलेलं आहे